लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या रानामध्ये राबणारा गुर नाही. नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या रानामध्ये राबणारा गुर नाही. बोल क्या जिभेवरी, बोल क्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, बोल क्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली. तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली. कावळे कालचे, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झाले रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झाले रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झाले रे गुलाम पुन्हा. जगबुध ज्ञानपीठ नको तुझे चार पीठ, पिठा पिठाने केली नाशिकला मारपीट. जगबुध ज्ञानपीठ नको तुझे चार पीठ, पिठा पिठाने केली नाशिकला मारपीट. झाले हे बाळ दुबळे, झाले हे बाळ दुबळे पुरी चारी धाम आता, झाले हे बाळ दुबळे पुरी चारी धाम आता. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.
कुणी इथे विजयानंदा लेखनी वळविणारे, आपुल्याच हाताने रे प्रतिमा मळविणारे. पुणे इथे विजयानंदा लेखनी वळविणारे, आपुल्याच हाताने रे प्रतिमा मळविणारे. वारा वाहे गात आहे, वारा वाहे गात आहे आपुले कलाम पुन्हा. वारा वाहे गात आहे आपुले कलाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.